मोठी बातमी समोर येत आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी बातमी समोर येत आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 14व्या हप्त्याबाबत मोठा अपडेट समोर आलेला आहे मित्रांनो. बघा, 14व्या हप्त्याबद्दल खूप महत्वाची बातमी समोर येत आहे मित्रांनो. पात्र महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यात 1500 रुपये जमा होणार का मित्रांनो? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे, खूप महत्वाचे अपडेट आलेले आहे मित्रांनो. 14व्या हप्त्याबद्दल खूप महत्वाचे अपडेट आलेले आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या काही महिन्यापासून महिलांसाठी खूप मोठा आधार ठरली आहे. आतापर्यंत 13 हप्ते वेळेवर वितरित झालेले आहेत मित्रांनो. लाखो बहिणींना त्याचा थेट फायदा झालेला आहे मित्रांनो. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे मित्रांनो, 14वा हप्ता कधी मिळणार? मात्र अर्थ विभागाकडून मिळालेल्या संकेतानुसार 12 ते 18 सप्टेंबर दरम्यान रक्कम खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे मित्रांनो. बघा, 12 ते 18 सप्टेंबर दरम्यान रक्कम खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, पण सरकारकडून ह्याच्याबद्दल कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही मित्रांनो. मागील अनुभवानुसार बहुतांश हप्ते महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जमा झालेले आहेत मित्रांनो. ह्याही वेळेस तसंच होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे महिलांना अपेक्षा आहे की याही वेळेस त्याच वेळेस पैसे मिळतील अशी अपेक्षा महिलांना आहे मित्रांनो. कारण बऱ्याचदा सरकारने महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत तुमच्या खात्यामध्ये मित्रांनो. त्यामुळे ह्याही वेळेस असं होऊ शकतं मित्रांनो, शक्यता आहे. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पैसे जमा करत आहे सरकार, त्यामुळे ह्याही वेळेस तसंच काही होताना दिसतंय मित्रांनो. अफवावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. या योजनेची रक्कम थेट बँक खात्यात जमा होते मित्रांनो. चुकीची बँक माहिती असल्यास हप्ता अडकतो, त्यासाठी चुकीची बँक माहिती असल्यास 100% हप्ता अडकतो मित्रांनो. तुमचा आधार सीडिंग आहे का नाही हे सगळं चेक करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता येण्यामध्ये अडथळा निर्माण होणार नाही मित्रांनो. तर कुठल्याच अफवावर विश्वास ठेवायचा नाही. तुम्हाला सरकारकडून जर माहिती आली तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. काळजी करू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. सरकारकडून जसाही GR आला, सरकारकडून कुठलीही अधिकृत घोषणा झाली तर मी लगेच चॅनलवरती टाकणार आहे मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. लाखो महिलांच्या नजरा आता या हप्त्याकडे लागले आहेत.
घरचा खर्च, लेकराचं शिक्षण आणि येणारे सण यामुळे 14वा हप्ता लवकर मिळावा अशी सर्व महिलांची अपेक्षा आहे मित्रांनो. मग सरकारकडून लवकरात लवकर तारीख घोषित होणार आहे मित्रांनो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही. तुम्हाला 100% 14वा हप्ता मिळणार आहे. जे पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना 100% 14वा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही. लाडक्या बहिणींनो, सर्व पात्र महिलांना 14वा हप्ता मिळणार आहे लाडक्या बहिणींनो, त्यासाठी काळजी करायची गरज नाही. थोड्याच दिवसात तुमच्या लक्षात येईल लाडक्या बहिणींनो, थोड्याच दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल. जेव्हा बी सुरुवात झाली, मी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघायचे आहे. या मोठ्या अपडेटची पहिली माहिती तुम्हाला हवी असेल तर मित्रांनो, चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर आमचा व्हिडिओ पाहता येईल. सगळ्यात अगोदर तुम्हाला ही माहिती मिळेल मित्रांनो. त्यासाठी बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आज इथंच थांबू. नमस्कार मित्रांनो.